तर मी प्रथमच भारतीय जनता पार्टीचे आभार मानतो की त्यांनी आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला एक गरीब घरामध्ये एक शिकलेल्या तरुण मुलीला नगरसेवकाची तिकीटची संधी दिली, त्याबद्दल मी आमच्या मातंग समाजातर्फे व संपूर्ण मानखुर्द वासियांतर्फे मनापासून आभार व्यक्त करतो. आम्ही जनतामध्ये तर सर्वात प्रथम आपल्या मानखुर्द गोवंडीमध्ये सगळ्यात मोठा प्रश्न आहे तो नशाचा. आणि मी आमच्या इथं नशा बंद व्हावी, नशेचा व्यापार बंद व्हावे, त्याकरिता मी आंदोलनही घेतलेले आहेत. आणि माझा सर्वात प्रथम काम असेल की नशा मुक्त मानखुर्द गोवंडी, लल्लूभाई साठेनगर, देवनार कॉलनी, जागृत नगर, संजय गांधी नगर. त्याच्यानंतर जसं नवी मुंबई महानगरपालिकेच्या शाळेमध्ये, म्युन्सिपाल्टी शाळेमध्ये CBSE board आहे, तसा मी माझ्या वार्डामध्ये ज्या महानगरपालिकेच्या शाळा आहेत त्या शाळेमध्ये CBSE board कसं येईल आणि कसं चांगलं चांगलं शिक्षण आमच्यासारख्या गोरगरिबाला गरिबाच्या घरात भेटल, त्या गोष्टीवर विचार कराल. आणि माझा तिसरा मुद्दा आहे की इथं सर्वात जास्त स्वच्छता नाही. आज आज आपण सर्व बघू शकताय की 20 वर्षापासून मानखुर्दची अवस्था काय आहे, गोवंडीची अवस्था काय आहे. त्याच्यामुळे स्वच्छतावर जास्तीत जास्त फोकस देणार आणि आपल्या इथे जागेचा प्राइस कसे वाढतील, त्याच्यासाठी काय डेव्हलपमेंट करायला लागेल, काय काय करता येईल, त्या सगळ्या गोष्टी मी करेल आणि आपल्या त्याला जागेच्या प्राइस कशा वाढतील त्या गोष्टीवर मी काम करेल. आता बघा, माझा जन्मच साठेनगरचा आहे आणि मला सगळ्या मूलभूत गरजा माहिती आहेत. इथला छोटे छोटे प्रश्न माहिती आहेत. अहो, इथं संध्याकाळी कितीच्या नंतर मच्छर चावायला चालू होतात ते देखील मला माहिती आहे. म्हणून जनतेला एकच, आज तुम्ही चिखलवाडीमध्ये जाऊन बघा, लल्लूभाईमध्ये जाऊन बघा, सगळ्या ठिकाणी जाऊन बघा, साफसफाई होत नाही, काय होत नाही. आज मच्छर बघा किती प्रमाणात वाढले सगळ्या गोष्टीचा. आणि हाय त्याच प्राईज अजून आपल्या <clears throat> साठेनगरमध्ये असो, लल्लूभाईमध्ये असो, आपल्या जागेच्या प्राईज नाही वाढत. बाकी सगळीकडे प्राईज वाढतात, पण आपल्या मानखुर्दमध्ये का प्राईज नाही वाढत? म्हणजे इथं जे राज्य करतात, म्हणजे नगरसेवक असेल, आमदार असेल, ही त्यांची चुकी आहे की आपण हाय 25-20 वर्षापासून हाय तिथेच आहेत. माझ्यासाठी, मी निवडून आल्यासाठी सगळ्यात प्रथम माझं काम एकच असेल की इथं सर्वात प्रथम तर जिथून आम्हाला कमी मतदान होणार तिथं आम्ही सर्वात पहिलं काम करणार. मग मला सर मग जिथं नाले असतील, स्वच्छता असेल, झाडे असतील, शिक्षण असेल, नशापाणी असेल, अशा सर्व छोट्या मोठ्या मूलभूत गरजा खूप मोठ्या आहेत आणि छोटेच प्रश्न आमच्यासारखा मानखुर्द गोवंडी लल्लूभाई देवनार कॉलनीच्या लोकांसाठी मोठे आहेत. मी जनतेला एकच आवाहन करेल की बघा, मी तुमच्यासारखा सर्वसामान्य, आम्ही तुमच्यासारखा सर्वसामान्य मिडल क्लास गरीब घराण्यातले आहोत आणि तुम्हाला माहिती आहे, मी आता जे जे मतदार राजात मी सर्वांना एक चॅलेंज देतो की बाबा सकाळी रात्री 10च्या नंतर तुम्ही कुणीही आपल्या स्थानिक नगरसेवक माजी नगर विठ्ठल लोकरेलना 12 वाजता रात्री 10 वाजता कॉल करा की साहेब मला तुमच्या घरी जेवायचंय, तर साहेब तुमचा कॉल नाही उचलणार, पण तुम्ही आवर रात्री कधीही माझा दरवाजा ठोकू शकताय. आणि जर आम्ही निवडून आलो तर अर्ध्या रात्री तुम्हाला प्रॉब्लेम होता, जोर जोरात दरवाजा ठोकून आमच्या घरी येऊन आमच्याकडून घरात बसून जेवण पाणी चहा पिऊन आमच्याकडून काम करून घेऊ शकताय. त्यामुळं अशाला निवडून द्या की तुम्ही त्यांच्या घरात रुबाबात आणि हक्काने जाऊ शकताय, त्याच्यासाठी तुम्हाला अपॉइंटमेंटची गरज नसणार. त्यामुळे सगळ्यांनी येणाऱ्या 15 तारखेला कमळावरचं श्रुतिका किशोर मोरे यांचा 1 नंबरचं बटन 141 मधलं कमळ या निशाणीवर बटन दाबून त्यांना भरघोस मतांनी निवडून, कारण आपल्यासारखे सर्वसामान्य घरातल्या मुलीला नगरसेवक बनवून आपले सर्व मूलभूत गरजाचे काम करून घ्या.
सर्वात प्रथम महिलांसाठीच जी योजना येईल ती आम्ही सगळं संपूर्ण करणार. जसे महिला सुरक्षा नाहीये त्याच्यावर पण आम्ही काम करणार. मुली स्कूलला जातात त्यांच्यावर सुरक्षा नाही, ते पण आम्ही इथे येऊन काम करणार. बरोबर नाही इथे विकास 20 वर्षापासून इथे कसलाच विकास झाला नाहीये. मी पण इथे लहानाची मोठी झाले, पण इथे काही सुद्धा सुविधा इथे अजूनपर्यंत झालेली नाही. सगळ्यात पहिला आम्ही इकडची नशामुक्त करणार, मानखुर्द गोवंडी नशामुक्तीचं काम इथे करणार आम्ही. आणि हे लढाई माझी एकटीची नाहीये, सर्व महिलांसोबतची आहे. त्यामुळे मला सगळ्यांनी येणाऱ्या 15 तारखेला बहुमताने विजय करावा. 1 नंबर बटन, कमळ निशाणी. धन्यवाद.